इंडियन सेकंड करन्सीच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. धुळे तालुका पोलिसांची मोठी कारवाई, सात आरोपी जेरबंद. सोशल मीडियावर इंडियन सेकंड करन्सीच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या एका मोठ्या टोळीचा धुळे तालुका पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. अजनाळे आणि हेंकळवाडी येथे राबवलेल्या विशेष मोहिमेत या टोळीतील सात आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडनं तीन लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. आरोपी इंस्टाग्राम आणि फेसबुकवर एक लाखाचे सात लाख, दोन लाखाचे पंधरा लाख असे आमिष दाखवून लोकांना जाळ्यात ओढत होते. त्यानंतर निर्जन स्थळी बोलावून हत्याराचा धाक दाखवून अपह मारहाण करून दागिने आणि मोबाईल लुटत होते. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल होते. गुप्त माहितीच्या आधारे कलीम मॅनेजर भोसले आणि भुऱ्या सुदाम भोसले यांना अटक करण्यात आली आहे. दुसऱ्या गुन्ह्यात पोलीस उपअधीक्षक दीपक धनवटे आणि सागर देशमुख यांच्या पथकाने श्यामलाल भारलाल पवार, अजय राकेट भोसले, अल्पेश उगलाल भोसले, रामदास भारलाल पवार आणि गोपाल गंजीधर पवार यांना अटक केली आहे. अटक केलेल्यांपैकी कलीम भोसले, श्यामलाल पवार आणि रामदास पवार यांच्यावर यापूर्वीही गुन्हे दाखल आहेत. या कारवाईमुळे धुळे तालुक्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून पोलिसांनी सोशल मीडियावर फसवणुकीच्या आमिषांपासून सावध राहण्याचं आवाहन केलंय. ब्युरो रिपोर्टर, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्कार. इंस्टाग्रामवरती <clears throat> reels बनवून एक लाखाचे पाच लाख देऊ किंवा दोन लाखाचे सात लाख रुपये देऊ अशा प्रकारचे लाच दा देऊन इंडियन सेकंड हँड करन्सीच्या नावाखाली लूटमार होत होती. ही लूटमार अजनाळे आणि हेंकळवाडी या गावाच्या आसपास होत होती. यानुसार धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे दोन गुन्हे रजिस्टर करण्यात आले होते. गुन्हा क्रमांक दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस आणि गुन्हा क्रमांक तीनशे चोवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस या दोन गुन्ह्यांचा तपास करत असताना या अंतर्गत दोनशे त्र्याऐंशीच्या मध्ये दोन गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे. गुन्हेगारांचे नाव आहेत कलीम मॅनेजर भोसले आणि दुसरा आहे भुऱ्या सुदाम भोसले. तसेच तीनशे चोवीस दोन हजार पंचवीस अंतर्गत एकूण पाच गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे. श्यामलाल पवार, अजय भोसले, अल्पेश भोसले, रामदास पवार आणि गोपाल पवार. यामधील श्यामलाल भोसले आणि त्याचा बंधू रामदास पवार, सॉरी, श्यामलाल पवार आणि रामदास पवार याच्यावरती तीन गुन्हे विविध पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर आहेत. हे फरार, एका गुन्ह्यामध्ये फरारी आरोपीसुद्धा आहेत. तर यांच्यावरती दरोडा तीनशे दहा दोन अंतर्गत गुन्हा रजिस्टर आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत आणि यांच्यावरती योग्य ती कारवाई होईल. ही पूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक साहेब श्रीकांत धिवरे, ॲडिशनल एस पी किशोर काळे आणि S D P O Sanjay Bhambale यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.